भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया,
तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
करिता बरोबरी दुरावसे दुरी, करिता बरोबरी दुरावसे दुरी, भवाची दुरी भावसे. काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावचे कारण,
तुका
म्हणे आन विठोबाची,
करिता बरोबरी दुरावसे
दुरे, करिता बरोबरी दुरावसे दुरे, भवाची दुरी भावसे. हा विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
रे. Hello hello
म्हणा
हॅलो हॅलो हॅलो
म्हणते.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हास भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हास भजारे विठ्ठला,
भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म
वाया करिता बरोबर दुरावसी दोर, करिता बरोबर दुरावसी दोरे.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, करिता बरोबर दुरावसी दोरी, करिता बरोबर दुरावसी दोरी.
भवाची पुरे वावसे. आ आ आ भवाची पुरे
भवाची पुरे वावसे. आ
भवाची पुरे वावसे, भवाची पुरे वावसे, करता बरोबर दुरावसी दूर, करता बरोबर दुरावसी दूरे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी वाजवा, भजन करा. आपण काय कीर्तनाला आलोत काय? वाजवा टाळ्या. विठ्ठल हा विठ्ठल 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 विठ्ठल. काय म्हणतात महाराज? सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, करिता बरोबरी दुरावसे दुरी, भवाची दुरी वहावसे. काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, करिता बरोबरी दुरावसे दुरी, भवाची दुरी वहावसे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, दुसरे चरणा संतांचिया.
जय हो. हे पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग
दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपा झाले कसे विसरू बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
कसे
करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. जे जे स्मरिल्या आत्मरूपा देवा तुशी गणेशू, सकल अर्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. काय म्हणतात महाराज? महाराज काय म्हणतात? सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो सांगतो सांगायचं कुणी सांगायचं मग?
ऐका ऐका, किर्तन चालू झालंय, महाराज आले, सांगाय चालू आहे, जरा शांत राहा.
हो शांत.
मी नवीन आहे त्यामुळं मग सगळं दिसकायची होईन बुवा. <laughs> तुम्ही म्हणता हे रोज पकवाज वाजवतो, ह्यो इकडं कोण इकडं. आता हे कसं काम झालंय, जसं माऊलीनं रेडा बोलवला का तसं हे काम झालंय बुवा. आणि प्लस म्हणजे कसं आहे, आपलं हे निवृत्तीनाथाचं विसावाचं ठिकाण आहे. मग आता जसे माऊली बोलते तिथं तसं आपलं आता राहिलेच काय आपलं 15 मिनिटं फक्त. नेमकं तुम्ही कीर्तनाला आलात का शिपी आमटीला आलात का बरोडाला आलात तेच मी आता हे त्रिवेणी संगमच जुळलाय सगळा. बघू आता जसं होईल तसं होईल. तुम्ही आमच्याच आहेत, आता मी घरचाच पोरगा आहे, आणि जसं होईल तसं होईल. चलू द्या, कवर करायचं 11 वाजता काय सांगू इतके वेळ. बरं तुम्हाला बरं व्हावं असं वाटतंय का बरं आपलं काय म्हणते त्याला ते बरं होईन असं किर्तन करू का बरं वाटावं असं करू? बरं होईन का? आता ही टेज भेटाय बी डिरिंग लागते बुवा गई. आणि ही मी अजून का माईकवर पॉम्पलेट सुद्धा पुकारलेला नाही आता पुसवर, किंवा चला टाळकरी भजनाला सुद्धा म्हणलेलं नाही. आणि डायरेक्ट कीर्तनच. ह्या बघा मांजर उद्याच्याला म्हणायला नको, महाराजाच्या कीर्तनाला मांजर कुत्रं नव्हतं, आलं मांजर. विठाल विठाल विठाल. पोरांनो खाली बसा, मा बीपी वाढन बसा खाली.
ए खाली बसा लागा. इकडे या, इकडे या, इथं गोंधळ झालाय. बसा बसा तिथं बसा.
रोज कवा नसते तेवढी येत, आज बरी आले सगळे उगा माझी फजिती बघायला आलात काय? आहे का? आता हे किर्तन म्हणजे कसं आहे तुम्हाला एक सांगतो मी, खेळीमेळी वातावरण, जसं काय दिंडीत किर्तन आहे. आता कीर्तनाचं कसं आहे, एक मावशी जांभळं घेऊन बसली होती विकायला बरं का, आणि जांभळं बी घेऊन विकायला बसली होती, चिकट माणूस, उगाच चिकट म्हणजे मायापेक्षा चिकट, तसा मी नाही चिकट आणि जरा लई चिकट. मग गेल्यावरती बसली होती मावशी जांभळं घेऊन. आता इतक्या शूटिंग काढल्यावर मी काय होईन बंद करायला लगाव बरं का. आणि मग ती मावशी जांभळं विकायला बसली होती. मग हे चिकट माणूस गेला, 10 रुपयाचे जांभळं घेतले. जांभळं कसले असते, जांभळच असतील ना जांभळ्या कलरचे. मग जांभळ्या कलरचे जांभळं घेतल्यावर ते गेला आणि झाडाखाली बसत खात बसला. खात बसताना काय झालं, एक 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 जांभूळ खाल्ल्यावर त्याच्या जांभळात एक भोंगा होता, तो भोंगा त्याने तोंडात टाकला. भोंगा तोंडात टाकला की असा दाताखाली गेला की चिर केलं त्याने बरं का. त्याने ते थुक भोंगा हातात घेतला आणि त्याच्या भोंग्याकडे बघून काय म्हणलं माहिती का, तू आता चिर कर नाहीतर पीर कर, तो माझ्या एका जांभळाचं नुकसान केलंय, मी तुला खाणार. तसं आता तुम्ही कीर्तनाला बसलात, काय बी ऐका पण मी सांगणार. विठ्ठल विठ्ठल. हो कसं आहे, मी संस्थेत असताना एक आमचे गुरुजी सांगायचे, एक वनस्पती आहे बरं का, आणि थांबणराव विसरून आहे ती बी.
काय झालं माहिती? बोला बोला बोला, काय नाही तेवढंच आपलं. हा, मी करमाळ्याहून येताना एक तुमच्या गावाकडे एक वनस्पती बघितली बरं का. आणि खरं हे थांबा, बोलू नका, हे वनस्पतीचं नाव ऐकल्यावर तुम्ही लघुपती होणार. तुम्ही म्हणता तू का नाही झाला, मी आतापासून ती बघितलीच नव्हती. ती आता त्या दिवशी आता मगाशी गेल्यावर आम्ही बघितली बुवा, ती खरंच सापडली. मी नाव सांगणार आहे त्या वनस्पतीचं काय आहे ते. त्या वनस्पतीचं असं आहे बुवा, ती वनस्पती जर आणली आणि आणायची, टिपाडात टाकायची, टिपाडा आतल्या खोलीत ठेवायचं, पाणी टाकायचं. आपली जेवढी पितळेची भांडी आहेत ना, पितळेची भांडी आणायची आणि त्यात टाकायची. पितळाचे भांडे त्यात टाकली की 8 दिवस तुम्हाला सांगतो ते उघडायचेच नाही दरवाजा. 8 दिवसांनी उघडायचं, कोणत्या सोनारा पण नेऊन दांग दिसा आदळायचं. चोरी 24 कॅरेटच सोनं बुवा. सांग का त्या ह्याचं काय नाव आहे ती वनस्पतीचं, सांगू का? सांगा. तसली कुठं वनस्पती असते राव, सगळी कान देऊन ऐकायला लागला. विठाला विठाला विठाला.
Vitthal Vitthal Vitthal
हो हो. आणि किर्तन ऐकायला कसं असतं, एक चित्त देऊन ऐकायचं असतं किर्तन. कसं ऐकायचं असतं? आता हे 26 जानेवारी 15 ऑगस्टला मुलांना स्पर्धा असते तुमच्या शाळेमध्ये, बरोबर आहे का? ती अशी सरांनी रेष वळलेली असते, मग सगळेजण असे पोझिशनमध्ये उभं राहिलेले असते. तर मग सर काय म्हणत असे, तर 1 2 3 म्हणल्यानंतर पळायला चालू करायचं बरं का. मग पळायला चालू केलं, मग सर काय म्हणले, मग सगळे पोझिशनमध्ये ना असे 1 2, तुम्ही सकाळपासून वाट बघितली तर सर 3 म्हणलेच नाही बुवा. कशामुळं? हे असं किर्तन ऐकत मी कवा 3 म्हणेन ते तुम्ही कसं वाट बघत होता तर तसं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
झालं. आता आता ही कोण तिकून 5 मिनिटं झाली, आता 10 मिनिटं पुन्हा शिपे आणतील तुम्ही. मला बी येत नाही. आता हे तेज भेटायचं म्हणजे कारण कसं झालंय तुम्हाला सांगू का? आंधळ्याच्या हातात कावळा सापडल्याने काम झालंय. कसं तुम्हाला सांगू आता एक आता ते आंधळ्याच्या हातात कावळा सापडणं टाळीवर ते तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, पण एका नवीन दृष्टांत सांगतो बा तुम्हाला. एक काय असतं माहिती का, एक आंधळ असतंय आणि त्याचं लग्नच होत नसतंय काय. अरे म्हणजे आमच्यासारख्या महाराज लोकांना माया मग आमची बी व्हायना तर, पण आमच्यासारख्या महाराज लोकांची आमच्यासारखी माया आली त्याला. मग आता म्हणलं लग्न करावं बुवा ह्याचं बरं का. लग्न केलं पण हे आंधळ ते आंधळ, आणि ज्याला कसं असतं, ज्याला काम नाही त्याला लय डोकं लागत कोणीकडे बी, ह्या त्या बरं का. मग त्यांनी काय करायचं, वा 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 बसाकडे खाली बसा, लय समाज आलाय आज वाळवटतंय, वाळवंटातच किर्तन करतोय मी. विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
हो. आणि मग त्या आंधळ्याला काय झालं, त्या बायकोचं आंधळ्याने काय करायचं, उठलं सुटलं पारावर जायचे, हे जी भांडणं लाव ते जी भांडणं लाव, हे जी भांडणं लाव ते जी भांडणं लाव. त्या उठलं सुटलं त्या बायकोनी त्या गावातल्या माणसाने सारखं त्या बायकोला म्हणायचं तुझा नवरा असंच आहे, तुझा नवरा असंच आहे. मग आता काय जरी केलं तरी माऊली रागतच येते ना. मग तिने काय केलं माहिती का, नवऱ्याचा रागच आला. मग तिने आंधळ असं बसलेलं होतं दिवस माझ्या टायमिंगला, आली बायको, बायको आली ती जी झाडकून लात घातली का नवऱ्याच्या पाठोळीत, ती पडलं खाली. म्हणला ह्यात त्याच्या आले, ही म्हणलं आता बरं पंचच नको गडे मला आता सोडूनच जातो ही. ते उठलं आणि गेलं. मग चाललं अंधार, आता अंधार ते अंधार, त्याला काय उजेड काय दिवस काय. मग ते चाललं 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 चाललं. मग जाताना काय झालं, तर नेमकं चोर चोरी करून गेलेले होते आणि हांडा जे आणलेला होता का झाडाखाली ठेवला होता आणि दुसरा आणायला गेले होते. मग हे चाललं जाता जाता ठेस काढलं, ठेस काढलं. ते आला का म्हणलं गोल हे काहीतरी. मग त्याने असा हात लावून बघितला, अर म्हणलं हा ह्यात काहीतरी आहे. मग त्याने उचलून डोक्यावर घेतलं, हा घराकडं आला. म्हणला बायकोला दार उघड. मग लईच म्हणजे तुकाराम सारखे आता संन्यासच घेतो आणि कुठं काय करतो ना असं तसं आले का महागारीच. मग तो म्हणला अगं उघड तर काय आणलंय बघ ह्यात. उघडल्यावर तिने सोडून बघितलं तर सोनं. हा? सोनं म्हणल्यावर बाय माय माय म्हणली कुठं भेटलं तुम्हाला, बसा पाणी थकला असताना तुम्ही पाणी फिनी दिलं त्याला. मग आता काय करावं काय करावं काय करावं. मग ती म्हणती मालक सगळं खरं पण तुम्हाला नाही दिसताना ह्यो हांडा आणलाच कसा बुवा तुम्ही. तो म्हणला काय त्याला सोपं आहे ना, तू काय करीत जा रोजच्या सारखं येत जा आणि माझ्या पाठीत लात घालीत जा आणि मी रोज जात जाईन आणि रोज एक हांडा घेतो. बापान ठेवला होय विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
तसं आता हे कसं झालं, ते हांडा सापडले मला कीर्तन गावलं आणि त्यात बी टाइम कसा उशिरा.
विठ्ठल.
तुम्हाला म्हणलं होतं मी लवकर चालू करा, लय मोठा अभ्यास आहे माझा. चिंतन.